मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका खूपच चर्चेचा विषय बनत चाललेली आहे, कारण ही मालिका गेल्या कित्येक आठवडे TRP मध्ये पहिल्या स्थानावर आहे. यासोबतच आता विलास खून खटल्याप्रकरणी मालिकेत अर्जुन हा केस जिंकताना दिसलेला आहे. या दरम्यानच आता मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाहाच्या मालिकेंची TRP list समोर आलेली आहे. यामध्ये ठरलं तर मग ही मालिका पहिल्या स्थानावर आहे, तर दुसऱ्या स्थानावर चक्क घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आलेली आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाचव्या स्थानावर होती, परंतु यावेळेस चक्क पाचव्या स्थानावरून मालिका ही दुसऱ्या स्थानावर आलेली आहे. यासोबतच ठरलं तर मग व घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंच्या TRP नंबर्समध्ये जास्त काही अंतर नाहीये. त्यामुळे असंच जर TRP राहिलं तर येत्या काही आठवड्यांमध्ये ठरलं तर मग ही मालिका पहिलं स्थान गमू शकते. त्या जागी आपल्यांना घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहायला मिळू शकते. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेत काहीतरी नवीन ट्विस्ट घेऊन यावे लागेल. त्यामुळे प्रेक्षक ठरलं तर मग ही मालिका पाहतील, पहिल्या स्थानाची जागा सोडावी लागू शकते. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.